आणि एक दुर्दैवी बातमी समोर येते. Nashik मध्ये मांजानं गळा चिरून तरुणाचा मृत्यू झालाय. 23 वर्षीय सोनू धोत्रे याचा मृत्यू झालाय. खाजगी रुग्णालयामध्ये दाखल केलेला असतानाच हा मृत्यू झालेला आहे. आताची अत्यंत दुर्दैवी बातमी समोर येते. अधिक माहिती घेऊयात, किशोर बेलसरे आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. किशोर, काय अधिक माहिती?
की आत्ता काही वेळापूर्वीच, नुकता एक तासापूर्वी ह्या 23 वर्षीय युवकाचा मृत्यू झालेला आहे. गेल्या अनेक दिवसापासून नाशिक पोलिसांनी मोठ्या प्रमाणात कारवाई केलेली आहे. म्हणजे काही कारवाई अशा केल्या आहे की जे लहान बालक असतील त्यांच्या वडिलांवर पण कारवाई करून सात फॅमिलींना त्यामध्ये गुन्हा दाखल केला, सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केला, परंतु हा नायलॉन मांजा बंद होत नाही. त्यातच आपण बघू शकतो ह्या परिसरात जे हे सोनू जो आहे त्याचे जे परिवारातील लोक आहेत यांचा आक्रोश या ठिकाणी सुरू आहे. एक तासापूर्वी हा युवक जिवंत असताना ही परिस्थिती आहे की त्यांना आता तो मृत्यू दिसतोय. त्याच्या परिवारातील लोक या ठिकाणी संताप व्यक्त करत आहे आणि नेमकं कोणाला जाब विचारावा अशी देखील या ठिकाणी मागणी होत आहे. कारण काही वेळापूर्वी हा युवक बाईकवर जात असताना पाथर्डी फाटा परिसरातील हा युवक आहे आणि बाईकवर जात असताना त्याचा नायलॉन मांजाने गळा चिरला आणि त्याचा हा मृत्यू झालेला आहे. त्याच्या मृत्यूला कारणीभूत कोण अशी विचारणा होत आहे, कारण पोलीस बऱ्याच ठिकाणी कारवाई करत आहे. आज नाशिकचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी सर्व ठिकाणी ज्या टेरिस असतील, गल्लीबोळा असतील, ह्या ठिकाणी विशेष 31 असे पथक निर्माण केलेले आहेत. 31 पथक निर्माण करण्यानंतरही हा नायलॉन मांजा सर्रासपणे विकल्या जात असल्याचं हे एक ताजं एक उदाहरण आहे. एकाला जीव गमवावा लागला. गेल्या काही दिवसापासून नाशिकच्या सिन्नर असो किंवा नाशिकच्या नागजी परिसरातील एका युवकाच्या गळ्याला 75 टाके पडले होते. मात्र आता ही ऐन संक्रांतीच्या सणासुदीच्या दिवशी हा या युवकाचा मृत्यू झालेला आहे. प्रज्ञा,
नक्कीच दुर्दैवी घटना म्हणावी लागेल आणि अर्थातच याला आता जबाबदार कोणाला धरलं जाणार हे पाहणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. वारंवार अशा स्वरूपाच्या घटना या येत्या काळामध्ये घडू नयेत यासाठी काळजी घेणं तितकंच गरजेचं आहे. तर थेट आपण जाणार आहोत Nashik मध्ये, किशोर बेलसरे कोणाशी तरी बोलतायत.
काय सांगाल, कशी घटना झाली, काय युवक पुढे चालला होता तुमचा?
दादा, तो गुजरातवरून कामाला होता, गुजरातवरून सणाला घरी येत होता. तर पाथर्डी फाट्यावरून वडनेर गाव आहे, तिथं मांजा अटकला, त्याचं गर्दन कापलं, नसबीस इथं अनुसार त्याचा मृत्यू झाला. हा, तर इथले पोलीस डिपार्टमेंट काय करतो? पोलीस डिपार्टमेंट जर का जागे जागेवर 10-15 10-15 जर ठेवलं असतं, पतंग उडवायची बंदी केला असतं, तर लोक वाचले असते का नाही?
बाईकवर होता का तो?
बाईकवर होता.
बाईकवर असताना अचानक मृत्यू.
डायरेक्ट गळ्यात मांजा अटकला.
किती वेळापूर्वी झालेली घटना?
1-1.5 घंटा झाला हो.
अर्धा एक तास.
नाही, वडनेर रस्त्याला पाथर्डी फाट्यावरून पुढं.
कुठल्या ठिकाणी घडली? हा नायलॉन मांजाच होता का?
ते आणलं असेल ना दवाखान्यात.
हो, नायलॉन. हो, लायलॉन.
नायलॉन मांजा होता. काय सांगाल तुम्ही याविषयी?
हो, लायलॉन मांजा होता. तर कारवाई म्हणजे आता ते आम्ही तिथे गेलो त्या घटनेशीर, तिथं पाहिलं आम्ही वाईट मांजा, लायनोल मांजा होता. ते टू व्हीलरवर चालला होता तो व्यक्ती, आपल्या नाशिकवरून पातळी फाट्यावरून घरी चालला होता त्याच्या सणासाठी. ते तिथं पाहिलं तो मृत्यू ठरलाय.
अच्छा, तुमचा मित्र होता का?
मित्र म्हणजे आमच्या घराजवळच राहायचा तो, माझा नातेवाईकच होता.
काय करत होता, काय नाव त्याचं?
तो त्याचं नाव सोनू धोत्रे त्याचं नाव होतं. तो नगरपालिकेत कामाला होता गुजरातला, गुजरातवरून येत होता सणासाठी. त्याचं लग्न ठरलं होतं 15 तारखेला, त्याचं लग्न होतं मे मध्ये.
अच्छा, 15 तारखेला त्याचं लग्न होतं.
हो, हो, मे मध्ये लग्न होतं त्याचं.
अच्छा, तुम्ही आता याला कोणावर दोषी धराल? असं
दोषी म्हणजे डिपार्टमेंटनं त्याचा तिथं 10-15 मिनिटात पोहोचला असता तो आमचा वाचला असता, आमचा जो कोण नातेवाईक होता तो वाचला असता. 10-15 मिनिटात जर पोहोचले असते ना, त्यांनी फोन बंद करून ठेवले, फोन उचलले नाही डिपार्टमेंटने.
अच्छा, पुढच्या महिन्यात त्याचं लग्न होतं 15 तारखेला आणि गुजरातमध्ये तो सर्व्हिसला होता.
त्याचं लग्न होतं, हो, सर्व्हिसला होता. हो.
गुजरातमध्ये सर्व्हिसला असताना 15 तारखेला त्याचं लग्न होतं. म्हणजे त्याचा कुठलाही दोष नसताना त्याला केवळ तो बाईकवरून त्या घरी जात असताना त्याचा वडनेर गेटच्या ह्या ठिकाणी मृत्यू झालेला आहे. आणि आनंदाचा क्षण म्हणून तो गुजरातवरून तो मकर संक्रांतीला ही सणासुदीच्या दिवशी तो घरी परतत होता.
नक्कीच किशोर, आणि अत्यंत दुर्दैवी घटना घडलेली आहे. या घटनेबद्दल आता काय बोलावं आणि प्रशासनाला कोण जाब विचारणार, काय जाब विचारणार असाच प्रश्न तिथल्या स्थानिकांसमोर उपस्थित राहिलेला आहे. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी किशोर.